निवडणुका जवळ आल्या आहेत त्यामुळे श्रेय मिळवण्यासाठी हे सर्व सुरू आहे आनंद दुबे दोन दिवसापूर्वी छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोडचे उद्घाटन झाले आणि मुंबई पोलीस वाहतूक विभागाने हा रस्ता फक्त सकाळी आठ ते संध्याकाळी पाच कधी कधी रात्री आठ पर्यंत वापरता येईल असे निवेदन जारी केले आहे शनिवार आणि रविवार दुरुस्तीसाठी बंद राहील तुम्हीच सांगा की हे निवडणुकीचा फायदा घेण्यासाठी घाईघाईने उघडले आहे का निवडणूक जवळ आहे त्यामुळे श्रेय घेण्यासाठी हा सगळा प्रकार चालू आहे पण लोकांसाठी काय लोकांना त्रास होत आहे आपण सर्वांना माहीत आहे की दोन दिवसापूर्वीच मुंबईमध्ये जे कोस्टल रोड आहे छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड या रोडचं उद्घाटन झाला आणि मुंबई पुलिस जे ट्रॅफिक विंग आहे त्यांचा ट्विट आला की ह्या रोडचा उपयोग सकाळी आठ वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही करू शकता शनिवारी रविवारी या ब्रिजचा उपयोग कोणी नाही करू शकत मेंटेनन्ससाठी ब्रिजचा काम होणार पण गरज काय होती तर उद्घाटनाची जर ब्रिजच्या काम रोडच्या काम पूर्ण झाला नव्हता तर आनंद फाण मध्ये उद्घाटनाची काय गरज होती या तर तुम्ही पूर्णपणे या रोडला या ब्रिजला उघडून टाका जनतेसाठी सात दिवस ट्वेंटी फोर आवर्स बाय सेवन किंवा पूर्ण मरम्मत करून नंतर उघडा सर्वांना माहिती आहे की आचारसंहिता कधी पण ला, लागू होऊ शकतात निवडणूकची वेळ आली आहे निवडणूक समोर आहे हे श्रेय वाद साठी तुम्ही हे सगळं काम केलं आहे पण लोकांसाठी काय लोकांना त्रास होत आहे ना शनिवारी रविवारी दोन दिवस लोकांना वेळ भेटतात आपल्या नातेवाईकी लोकांना भेटायसाठी तर महत्वाचा तो पण दिवस आहे काम रोजगारसाठी लोक पाच दिवस काम करतात पण दोन दिवसासाठी फॅमिलीसाठी पण वेळ देतात कुठे आण जाना, तर हे नक्की करा की काय करायचं आहे तुम्हाला एक प्रकारची चूक झाली आहे मुंबई महानगरपालिका मुंबई पोलीस सर्वांना बसून प्रशासनला बसून एक मार्ग काढला पाहिजे आणि लोकांना त्रास होऊ नये याची खात्री केली पाहिजे लोकनायक न्यूज